वाहन चालकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारनं कच्च्या तेलावर windfall tax हटवण्याचा बहुप्रतीक्षित निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे येत्या काळात पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि यामुळे वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे. गेल्याच आठवड्यामध्ये पेट्रोलियम मंत्रालयाचे सचिव पंकज जैन यांनी पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याचे संकेत दिले होते. आंतरराष्ट्रीय स्तरावरील कच्च्या तेलाच्या किमतीचा आढावा घेतल्यानंतर गेल्या एक महिन्यापासून windfall tax आणि इन्फ्रास्ट्रक्चर रोड सेस हे हटवण्यासंदर्भात हालचाली सुरू झालेल्या होत्या आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या कच्च्या तेलावरील विंडफॉल टॅक्ससह IRC रद्द करण्याचा निर्णय केंद्रानं घेतलेला आहे. या संदर्भातील अधिसूचना सुद्धा जारी करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या वतीनं संसदेमध्ये ही माहिती देण्यात आली आहे.
Zee 24 taas.